नमस्कार, VBP news मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मोडनिंब येथील श्री एक हजार आठ आदिनाथ भगवान दिगंबर जैन मंदिरात आचार्य श्रीना विनयांजली. याबाबत सविस्तर वृत्त असे की भारत देशातील जैन धर्मीयांचे श्रद्धास्थान परमपूज्य संत शिरोमणी आचार्य श्री एकशे आठ विद्यासागरजी महामुनिराज यांनी नुकतीच महासमाधी घेतली. आचार्य श्री हे जैन धर्मातील सर्वश्रेष्ठ असे संत होते. आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी मोडनिंब येथील श्री एक हजार आठ आदिनाथ भगवान दिगंबर जैन मंदिरात आचार्य श्रींच्या आठवणींना उजाळा देत मोडनिंब येथील जैन समाजाकडून त्यांना विनयांजली अर्पण करण्यात आली. पोपटभाई दोभाडा, सुनील पुरवत यांनी आचार्य श्रींच्या सानिध्यातील काही अनुभव सांगत आचार्य श्रींच्या आठवणींना उजाळा दिला. तसेच दोन मिनिट स्तब्ध राहून मोडनिंब येथील जैन समाजाकडून आचार्य श्रींना विनयांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मोडनिंब येथील जैन समाज उपस्थित होता. VBP news साठी नागेश साळुंके.